shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस, वार शुक्रवार आणि आज आलेली आहे पुत्रदा एकादशी आणि सोबतच आज श्रावणातील दुसरा शुक्रवार असल्याने वरदलक्ष्मी व्रत हे देखील केलं जाणार आहे. त्यामुळे या शुभयोगावरती घरामध्ये अनेक सेवा व उपाय केले जातात. तर असाच एक उपाय अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठीचा मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. बघा, पुत्रदा एकादशी जी आहे ती भगवान श्री हरी विष्णूंना समर्पित आहे आणि सोबतच वरदलक्ष्मी व्रत हे देवी लक्ष्मीला समर्पित मानलं जातं. त्यामुळे आजच्या या शुभयोगावरती लक्ष्मी नारायणाची सेवा उपासना करण्याची ही संधी आपल्याला लाभलेली आहे. त्यामुळे हे व्रत करणं शक्य नाही झालं तरीही साधी सेवा किंवा उपाय करूनही तुम्ही अखंड लक्ष्मी कृपा प्राप्त करून घेऊ शकता, कारण या दिवशी केलेल्या कोणत्याही सेवेचं किंवा उपायांचं शीघ्र फळ तुम्हाला लाभत असतं. तर आज आलेल्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत जी आपल्याला वस्तू जाळायची आहे ती कोणती आहे आणि नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, महिन्याला एकादशी तिथी येते आणि प्रत्येक एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असते. प्रत्येक एकादशीला केले जाणारे उपाय आणि सेवा देखील वेगवेगळ्या असतात आणि श्रावणामध्ये दुसऱ्या शुक्रवारी वरदलक्ष्मी व्रत येते. हे व्रत वर्षातून फक्त एकदाच करता येते. तर जसं की तुम्हाला माहिती आहे की देवी लक्ष्मी ही चंचल आहे, ती स्थिर नाही, एका ठिकाणी कधीही टिकून राहत नाही. पण ज्या घरामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा उपासना केली जाते त्या घरामध्ये ती अखंड नांदते. आणि आज पुत्रदा एकादशी आहे. पुत्रदा एकादशी ज्यांना संतान प्राप्ती होत नाही अशा जोडप्यांनी अवश्य हे व्रत करावं. बाळकृष्णांच्या मूर्तीवरती अभिषेक करून या व्रताचा संकल्प करावा आणि जोडीने संतान प्राप्ती मंत्राचं पठण करावं. ही माहिती मी कालच्याच व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे, पण ज्यांनी कोणी तो व्हिडिओ बघितलेला नाही ते जर आज माझा व्हिडिओ बघत असतील तर नक्कीच तुम्ही ही सेवा आजच्या दिवशी करा, कारण पुत्रदा एकादशी ही वर्षभरातून फक्त दोनदाच येते आणि वरदलक्ष्मी व्रत हे तर वर्षभरातून फक्त एकदाच येतं. आपल्याकडे ही पद्धत नाही, साऊथ भागामध्ये म्हणजे दक्षिण भागामध्ये हे व्रत केलं जातं आणि या व्रतामुळे इतका सुंदर अनुभव लोकांना येतो की घ घरामध्ये धनधान्याची सुख समृद्धीची कमतरता भासत नाही. पण ज्यांना हे व्रत करणं शक्य नाही त्यांनी घरामध्ये काही सेवा व उपाय करावेत. यामुळे देखील देवी लक्ष्मी प्रसन्न होऊन तिचा वरद हस्त तुमच्यावरती ठेवेल. म्हणूनच हा जो उपाय आहे तो करायचा आहे. बघा, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी समस्या ह्या असतातच, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक समस्या आर्थिक समस्या घरामध्ये असतील तर आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, तरी देखील आपल्या कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. घरामध्ये जोही पैसा येतो तो फार काळ टिकत नाही आणि त्या कारणाने तो घराबाहेर निघून जातो. मग तुम तुमच्या मागे अनावश्यक खर्च असतील किंवा आजारपणं घरामध्ये वाढलेली असतील. घरामध्ये आजारपण वाढलं की एखादी व्यक्ती आजारी पडते, ती आजारपणातून बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि आजारी व्यक्तींच्या उपचारामध्येच तुमच्या घरामध्ये जो पैसा येतो तो निघून जातो आणि महिना अखेरीस तुमच्या घरामध्ये पैशाची चणचण राहते आणि मग तुम्हाला तुमचा खर्च भागवण्यासाठी वारंवार कर्ज घ्यावं लागतं आणि कर्जाचा डोंगर जो आहे तो वाढतच जातो आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग मात्र तुम्हाला सापडत नाही. पण काही विशिष्ट तिथींवरती आपल्या कष्टासोबत मेहनतीसोबत जर उपाय केले तर जोही घरामध्ये पैसा येतो म्हणजेच लक्ष्मी जी घरामध्ये येते ती स्थिर ठेवण्यासाठी, तिला टिकून ठेवण्यासाठी मदत होते. आणि आज तर पुत्रदा एकादशी आणि वरदलक्ष्मी व्रत हे दोन शुभयोग जुळून आलेले आहेत. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मीला टिकून ठेवायचं असेल तर ही संधी घालवायची नाही आणि आपल्याला हा साधा सोपा उपाय करूनही आपल्या घराकडे लक्ष्मीला आकर्षित करता येईल आणि तिला स्थिर ठेवण्यासाठी आपल्याला तिच्याकडे प्रार्थना करता येणार आहे. तर पहा, हा जो उपाय आहे तो आपल्याला संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. दिवे लागणीची वेळ ही संध्याकाळी साडेसहापासून ते साडेसातपर्यंत असते, पण अगदीच त्या वेळेमध्ये शक्य नसेल तर तुम्ही संध्याकाळी साडेसहापासून ते रात्री अकरा वाजेपर्यंत तुमच्या वेळेनुसार हा उपाय करा. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी मात्र न चुकता आज वरदलक्ष्मी व्रत असल्याने संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान ही सेवा किंवा उपाय करण्याचा प्रयत्न नक्की करा. आता हा उपाय आपल्याला संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे, पण त्यापूर्वी आपल्या घराची झाडझूड संध्याकाळच्या आधी करून घ्यावी. दिवे लागण्यानंतर कधीही घरामध्ये झाडू मारू नये. त्यानंतर हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यावेत. देवघरासमोर यायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा, धूप अगरबत्ती लावून घ्यायची. आज वरदलक्ष्मी व्रत आणि पुत्रदा एकादशी असल्याने तुम्हाला तुळशीसमोर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. धूप अगरबत्ती वगैरे लावायची आणि त्यानंतर आपल्याला ही सेवा करायची आहे. आता ही सेवा किंवा उपाय आपल्याला देवघरासमोर बसूनच करायचा आहे. त्यासाठी आपल्याला आसनावरती बसायचं आहे आणि हा उपाय करण्यासाठी म्हणजेच कापुरासोबत ज्या वस्तू जाळायच्या आहेत त्यासाठी आपल्याला एक मातीचं भांडं घ्यायचं आहे. मातीचं मोठं भांडं नसेल तर मातीची साधी पंती असते ती घेतली तरीही चालेल. आता त्याखाली तुम्ही एक साधी स्टीलची प्लेट किंवा देवांना ज्यामध्ये आपण आंघोळ घालतो ते ताम्हण ठेवायचं आहे, कारण आपण ज्या कापुरासोबत वस्तू जाळणार आहोत त्यामुळे हे मातीचं भांडं गरम होतं, त्यामुळे तुम्हाला चटका देखील लागू शकतो. ही काळजी घ्यायची. आणि सगळ्यात आधी तुम्हाला या मातीच्या भांड्यामध्ये बुडाला तुम्हाला तांदूळ टाकायचे आहेत. तांदूळ हे समृद्धीचं प्रतीक आहेत आणि लक्ष्मी ही तांदळावरतीच बसलेली असते, त्यामुळे तांदळाचं आसन द्यायचं आणि त्यावरती तुम्हाला पाच भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर जो आहे तो घरामध्ये असलेली नकारात्मकता, वास्तुदोष नष्ट करतो, म्हणून भीमसेनी कापूरच घ्या, नसेल तर साधा कापूर घेतला तरीही चालेल.
आता कापुरासोबत ज्या दोन वस्तू आपल्याला जाळायच्या आहेत आणि काही सेवा आपल्याला करायच्या आहेत, त्यासाठी आपल्याला दोन फूल असलेल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि एक अखंड वेलची, जिला आपण वेलदोडा किंवा विलायची म्हणतो, ती घ्यायची आहे. आता एखादी वस्तू तुमच्या घरामध्ये नसेल, सब समजा तुमच्याकडे विलायची नसेल तर मग दोन अखंड लवंगा घेतल्या तरीही चालतील, कारण खडे मसाल्यांमध्ये देवी लक्ष्मीचा वास असतो, तिच्या वासाने देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तर या दोन वस्तू तुम्हाला कापुरावरती ठेवायच्या आहेत. त्यावरती दोन थेंब तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि त्यानंतर हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला आज वरदलक्ष्मी व्रत असल्याने तुम्हाला तुमच्या देव्हाऱ्यामध्ये जर देवी लक्ष्मीचा फोटो, मूर्ती, ज्या स्वरूपामध्ये देवी लक्ष्मी तुमच्या देवघरात आहे त्या देवीची तुम्हाला आरती करायची आहे. त्या मातीच्या भांड्याने तुम्हाला देवीला ओवाळायचं आहे. आरती करत असताना तुम्ही जी देवीची आरती येते, महालक्ष्मीची आरती येत असेल तर ती म्हणू शकता किंवा जी आरती तुम्हाला येते ती म्हणायची आहे. तुम्हाला एक आरती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती म्हणत तुम्ही हा उपाय करू शकता. आणि त्यानंतर हे मातीचं भांडं जे आहे ते तुम्हाला संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे, कारण जो धूर तयार होणार आहे तो देवी लक्ष्मीसाठीच आपण केलेला आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहावी, ती स्थिर राहावी यासाठी केलेला आहे. त्यामुळे हा धूर आपल्याला संपूर्ण घरामध्ये फिरवायचा व घराच्या बाहेर जायचं, मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा हा धूर आपल्याला फिरून घ्यायचा. म्हणजे तीन वेळा हे मातीचं भांडं ओवाळून घ्यायचं आहे. तुळशीवरून सुद्धा ओवाळून घ्यायचं, कारण तुळशीमध्ये सुद्धा देवी लक्ष्मीचा वास असतो. बघा, आज अतिशय शुभ योग आहे. ही साधी सेवा करून देखील तुम्हाला तुमच्या घरामध्ये खूप फरक जाणवेल. आता त्यानंतर तुम्हाला ते मातीचं भांडं परत घरामध्ये घेऊन यायचं आहे आणि आपल्या देवघरासमोर ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत यामध्ये असलेल्या वस्तू जळून यामध्ये असलेली रक्षा थंड होत नाही तोपर्यंत तुम्हाला तिथेच बसून राहायचं आहे. ज्यावेळेस ही रक्षा थंड होईल त्यावेळेस तुम्हाला या ही जी रक्षा आहे त्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याच्या कपाळी लावायची, कारण हा अखंड लक्ष्मी प्राप्तीचा आशीर्वाद आहे. उर्वरित रक्षा तुम्ही फेकून देऊ नका, एखाद्या डबीमध्ये तुम्ही भरून ठेवू शकता, कारण श्रावणात येणाऱ्या दुसऱ्या शुक्रवारी वरदलक्ष्मीचं व्रत हे वर्षातून फक्त एकदाच केलं जातं. तर असा हा साधा सोपा उपाय आज संध्याकाळी तुम्ही नक्की करा. झालेली सेवा मी लक्ष्मीनारायणाच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.